व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. devendra fadanvis, Devendra Gangadhar Fadnavis, कुठलाही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला न आलेला हा राजकीय नेता. होय, आपल्याकडे aaditya thackeraay सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले, सगळं आयतं मिळालेलं आहे. रोहित पवार सगळं आयतं मिळालेलं आहे. ते अमित देशमुख, धीरज देशमुख सगळं आयतं मिळालेलं आहे. विखे पाटलांचं पोरग सगळं आयतं मिळालेलं आहे. मोहिते पाटलांकडे काय आयतं मिळालेलं आहे. फडणवीसांनी स्वकर्तृत्वावर हा पल्ला गाठलेला आहे आणि आजच्या डेटला फडणवीस हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं अत्यंत महत्त्वाचं असं राजकीय नेतृत्व आहे. फडणवीसांचं नाव घेतल्याशिवाय किंवा फडणवीसांवर टीका केल्याशिवाय त्यांच्या विरोधकांचं भागतच नाही. एक काळ असा होता की शरद पवारांवर जर कोणी टीका केली की तो चर्चेत यायचा. त्याचप्रमाणे आता काळ बदलला आणि devendra fadanvis यांच्यावर टीका केली की मग तो माणूस चर्चेत यायला सुरुवात होते. म्हणजे जी पॉलिसीवर केंद्रामध्ये आहे की जर तुम्हाला काँग्रेसमध्ये टिकायचं असेल किंवा समाजवादी पार्टीत टिकायचं असेल तर नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भाजपला धारेवर धरा, द्या मनापासून शिव्या द्या, बिलकुल शिव्या द्या, काय प्रॉब्लेम नाही. मौत का सौदागर म्हणा, चायवाला म्हणा, काही म्हणा. तसंच इकडे देवेंद्र फडणवीसांवर टीका करा, टरबुजा म्हणा, कलंक म्हणा, फडणवीस म्हणा, काही म्हणा, पण म्हणा, चर्चेत या. पण अशा लोकांकडे devendra fadanvis लक्षच देत नाही. हा या लोकांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. त्यातल्या त्यात या सगळ्या गडबडीमध्ये सगळ्यात जास्त चरफड जर कोणाची होत असेल तर ती चरफड होते संघर्ष योद्धा, सलायन योद्धा manoj jarange यांची. नेमकी काय तडफड चालू आहे आता सध्या ती आजच्या व्हिडिओमधून आपण बघणारच आहोत. जरांगे यांची स्वतःची एक क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. नेहमीप्रमाणे ती हॉस्पिटलमधली क्लिप आहे, कारण जरांगे हे हॉस्पिटलमध्येच जास्त असतात. अर्थात त्यांची तब्येत लवकर ठीक व्हावी यासाठी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद त्यांना लाभावा हीच आमची प्रार्थना. कोणाचंही भलंच व्हावं.
मात्र आपण काय वागतोय याचं भान प्रत्येकाला असे पाहिजे. मात्र जरांगे यांच्याकडून ती अपेक्षा करणं चुकीचं आहे का, ती ही क्लिप बघितल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येईल मित्रांनो. पण ती क्लिप दाखवण्या अगोदर नेहमीप्रमाणे हात जोडून विनंती आहे मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गरजू रुग्ण जे आहेत कॅन्सर हॉस्पिटलमधले आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत ज्यांच्याकडे खायला 10 रुपये सुद्धा नाही आहेत, त्यांच्यासाठी जेवणाची सोय, जीवनावश्यक वस्तूंची आणि औषधांची सोय आपण करतोय. सोबतच एक अत्यंत मोठी जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. जो बळीराजा आपल्याला खाऊ घालतो तो मराठवाड्यातला बळीराजा आज उपाशी आहे, त्याचे लेकरं उपाशी आहे, घरातले वृद्ध उपाशी आहे. वस्तुस्थिती आहे, आम्ही जाऊन बघून आलेलो आहोत, घरात चिखल झालेला, घराचं साहित्य वाहून गेलेलं, कांदा वाहून गेला, तूर वाहून गेली, कापूस गेला, सगळं गेलं, पिकं गेली सगळी. आबाळाकडे बसलाय बघत, लेकरं उघड्यावर झोपायले, शाळेचा पत्ता नाही, दयनीय अवस्था आहे, भीषण परिस्थिती. अशात असं वाटलं की जो बळीराजा आपल्याला आनंदानं खाऊ घालतो आज तो उपाशी, त्याला खाऊ घालूया. नाहीच काही, त्याचं घर नाही बांधून देऊ शकत ना आपण, चला त्याची दिवाळी गोड करूया, त्याच्या घरात 2 पणत्या लागतील एवढी तिथे सोय त्याला आपण करून देऊया, जिन्नसचं किट त्याच्यापर्यंत पोहोचूया, काही जीवनावश्यक वस्तू पोहोचवूया, तेवढा तरी आधार होईल हो. अहो किमान 5, 50, 100, 200 लोकांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या लेकरांच्या चेहऱ्यावर जरी आनंद आला ना तरी या जीवनाचं सार्थक झालं असं आम्हाला वाटेल. म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, तुमच्याच्यानं जेवढं शक्य आहे तेवढं दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवा, मदत करा, सहकार्य करा. सन्मान निधी, सहकार्य निधी नक्की पाठवा, तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आमच्या व्हॉट्सअपवर पण तो पाठवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी चॅनलची मेंबरशिप घ्या, जेणेकरून या सगळ्या उपक्रमांना आपल्याला हातभार लागेल. चला आता बघूया manoj jarange यांची ती स्पेशल क्लिप.
सत्तेत राहायचं फडणवीस साहेबाचे. आता छगन भुजबळला मंत्रिपद कोणी दिलंय? फडणवीस साहेब. भाजपाचे नेते कोण आहेत बोलणारे? मराठ्याला आरक्षण देऊ नये, छगन भुजबळने जमा केले. अंगावर कोणाच्या घातले? devendra fadanvis साहेबाचे. ते का बोळ्यान दूध पितो का devendra fadanvis? त्याला अक्कल नाही, कळत नाही हे काय चाललंय. त्यांनी बरोबर ह्या ओळखला. आपल्यात राहतो, आपल्यात खातो, मंत्रिपद आपल्याकडून घेतो, परत आपल्याच पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र करतो आणि आपल्या अंगावर घालतो. ते अजिबात कोणीत आलेले नाही, ते मजा बघत आहेत.
manoj jarange हे अत्यंत बेताल असं वक्तव्य आहे. ते कुठल्याही गोष्टीचा सखोल अभ्यास कधीही करत नाहीत. गेल्या वर्षीची घटना आठवा, वाशीपर्यंत गेले, EKNATH SHINDEंना भेटले, गुलाल उधळला, परत आले.
आत्ता mumbai ला गेले, आझाद मैदानावर बसले, कुठलासा कागद बघितला, जिंकलो रे लेकरा हो असं म्हटले आणि निघून आले. मग इथं आल्यावर त्यांना कळलं, अरे हे GR में तो गडबड आहे. आपण या ज्या मागण्या ऑलरेडी मान्य झालेल्या आहेत तेच या GR मध्ये मेन्शन आहे. हैदराबाद गॅझेटियर लागू झालेलं आहे ना. काही जण हैदराबाद गॅझेटियरच्या विरोधामध्ये हायकोर्टात गेले होते, मात्र हायकोर्टात ते फेटाळून लावलेले आहे. हैदराबाद गॅझेटियर कॅन्सल होणार नाही असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. कुणबी नोंदी ज्यांच्या रीतसर प्रमाणबद्ध पद्धतीने सापडत आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळतात ना, नाही कोण म्हणतंय? आहे, manoj jarange यांचं योगदान आहे, मान्य आहे. manoj jarange यांच्यामुळे अनेकांचा फायदा झालेला, पण अनेकांचं नुकसान पण झालं. SEBC गेलं, EWS गेलं. अहो SEBC EWSचा कट ऑफ बघा आणि OBCचा कट ऑफ बघा ना तुम्ही, लगेच लक्षात येतं ना फायदा झाला की नुकसान झाले ते. याच्यावर एक डिटेल आकडेवारीसह एक व्हिडिओ आपण करूया. आजचा विषय थोडासा वेगळा आहे, जे तो क्लिप बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलाच असेल. छगन भुजबळ म्हटलं की manoj jarange वारे माप बोलायला सुरुवात करतात. devendra fadanvis म्हटलं की manoj jarange काहीही बोलत सुटतात. कधी म्हणतात देवेंद्र फडणवीसला मला मारून टाकायचंय, सलाईनमध्ये विष टाकून मला मारणार आहे, devendra fadanvis मला गोळ्या घालून मारणार आहे, मी मरावा असे देवेंद्र फडणवीसची इच्छा. अबे फडणवीस या बाबतीमध्ये कधी काही बोललेले आहेत का? कधीच नाही. फडणवीसांनी कधी प्रतिक्रियाच दिलेली नाहीये, कारण फडणवीसांना प्रतिक्रिया देणं गरजेचंच वाटत नाही. आता सुद्धा नको तो मुद्दा manoj जरांगेंनी उकरून काढला. काय तर म्हणे छगन भुजबळ, छगन भुजबळला मंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी दिलं. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, SHIVSENA शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष युतीमध्ये, महायुतीमध्ये लढली. प्रत्येक गटाने मस्तपैकी यश संपादन केलं. शिंदेंनी 56-57 आमदार आणले, अजितदादांनी 41 आणले, भाजपने 132 आणले. स्ट्राईक रेट सगळ्यांचा जबरदस्त. आता जेव्हा कॅबिनेट वाटायचं आहे तेव्हा या तीन पक्षांचे जे प्रमुख आहेत ते बसतात.
मग त्यांच्या चर्चा होते की कोणत्या गटाला किती कॅबिनेट मिळणार. समजा आता अजितदादा पवार यांच्या गटाला 5 कॅबिनेट आहे, शिंदेच्या गटाला 5 कॅबिनेट आहे आणि भारतीय जनता पक्षाला समजा 10 कॅबिनेट आहे. तर त्या भारतीय जनता पक्षाच्या 10 कॅबिनेटमध्ये कोण असावं याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हे दोघं तिघं मिळून घेतात. त्याचप्रमाणे अजितदादा पवार यांच्या गटामध्ये जे कॅबिनेट लाभलेले आहे त्या कॅबिनेटमध्ये कोणाकोणाला घ्यायचं याचा निर्णय हा अजितदादा पवार आणि त्यांचे प्रदेशाध्यक्ष हे मिळून घेणार. शिंदेकडे सुद्धा तेच आहे. आपल्या गटामध्ये कोणाला कॅबिनेटमध्ये घ्यायचं हा निर्णय शिंदे आणि त्यांचे प्रदेशाध्यक्ष घेणार. मग devendra fadanvis यांनी छगन भुजबळ यांची नियुक्ती केलेली आहे. हा manoj jarange यांचा दावाच फोल ठरतो ना. पण येऊन जाऊन काहीही झालं तरी देवेंद्र फडणवीसांवर खापर फोडायचं, त्यांच्या नावाने आरडाओरडा करायचा. येऊन जाऊन कुठलाही विषय असला तरी तो फडणवीसांवर आणून ठेवायचा. हा एककलमी कार्यक्रम आंदोलन सुरू झाल्यापासून manoj jarange यांचा सुरू आहे. आता सुद्धा जरांगे तेच करत आहे. मात्र हे करत असताना आपण अज्ञानी आहोत, आपल्याला राजकारणाची देखील समज नाही आहे, हे नकळतपणे manoj jarange पटवून देतात. खरंच जरांगे यांना राजकारण कळतं का, हा सगळ्यात मोठा विषय. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी यांनी जाहीर केलं प्रत्येक गावागावातून 100 फॉर्म भरा, म्हणजे लोकसभेच्या एका कॉन्स्टिट्युएन्सीमधून 1,500 ते 2,000 उमेदवार उभे करा. थोडी बुद्धी चालवायची ना, थोडी. ईव्हीएम वर किती नावं बसतात तो? 1,500-2,000 नावांची यादी तरी बसली असती का त्या ईव्हीएम वर? बरं, घेतला होता ना निर्णय, मग मागे का घेतला? कारण तिकडून बारामतीवरून फोन गेला असेल. विधानसभेला सुद्धा तेच झालं. अगदी फॉर्म वाटपाच्या शेवटच्या क्षणापर्यंत इच्छुक मराठा तरुणांना झुलवत ठेवलं. अनेक मराठा तरुणांनी manoj jarange यांच्या शब्दाला प्रमाण मानून बायकोचे दागिने गहाण ठेवले, कुणी जमिनी गहाण ठेवल्या, पैसे उभारावे लागतात निवडणुकीसाठी, पैसे उभे केले आणि एका रात्री त्यांनी सांगितलं नाही नाही नाही, आपली ताकद नाही, आपण नाही उभं राहायचं. मग आपली ताकद नाही आहे, आपली राजकीय कुवत नाही आहे, हे यांना आधी कळत नव्हतं.
माघार घेताना हे असं म्हटले की निवडणुकीमध्ये मतदान ह्या सगळ्या समाजाचं लागतं आपल्याला. सगळ्या समाजाचं मतदान जर तुम्हाला लागतं तर मग सगळं एबीसी ओबीसीच्या नावानं एवढी खडाफोड का, एवढी आरडा ओरड का ओबीसीच्या नावानं? मराठ्यांच्या आरक्षणाला कोणाचाच विरोध नाहीये साहेब. गरजवंत मराठ्यांना, गरजू मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे, त्यांची पोरं पुढं आलीच पाहिजे, त्यांची सुद्धा लाईफस्टाईल सुधारलीच पाहिजे, अगदी जरांगेंसारखी सुधारली पाहिजे. जे जरांगे 2 वर्षापूर्वी फाटक्या अवस्थेत हिंडत होते, आज ते 50-50 60-60 लाखाच्या गाडीत फिरतात 2 वर्षाच्या. तशी अवस्था प्रत्येक गोरगरीब मराठ्याच्या घरामध्ये आली पाहिजे ना. कडक इस्त्रीचे कपडे जसे जरांगे आज घालतात, ज्याप्रमाणे 5 star super speciality multi speciality हॉस्पिटलमध्ये यांचे इलाज होता, त्यांच्यावर उपचार होतो, तसा उपचार प्रत्येक गरजवंत गरजू गोरगरीब मराठ्याच्या लेकरावर आणि त्या तरुणावर, त्याच्या आई वडिलांवर झाला पाहिजे ना. आमचंही तेच म्हणणं आहे. त्यासाठी manoj jarange काय करताय? झगडा ना त्यासाठी. नाही करणार. स्वार्थी माणूस आहे. लोकांच्या भावनेला हात घालायचा, देवेंद्र फडणवीसांना शिव्या द्यायच्या, लोकभावना भडकवायच्या, जातीय तेढ निर्माण करायची, तरुणांची माथी भडकवायची आणि मी किती मोठा, मी किती कर्तृत्ववान हे दाखवून द्यायचं. कर्तृत्व नाहीये साहेब, हे पाप आहे. तरुणांची माथी भडकवून तुम्ही एक अख्खी पिढी नासवत आहात. अख्खी पिढी, एक अख्खं जनरेशन नासतंय. सुशिक्षित मराठ्यांना सुद्धा हे लक्षात आलं पाहिजे की अरे बाबा हो, वंचित बहुजन जे वाळीत टाकलेले होते, अस्पृश्य होते, अनपढ अशिक्षित अशांचा नेता कोण? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानसूर्य आणि सुशिक्षित मराठा, ज्या डॉक्टर आहेत, वकील आहेत, तरुण आहेत, CA, engineers आहेत, प्राध्यापक आहेत, प्रिन्सिपल्स आहेत, मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, अशांचा नेता कोण? चौथी नापास, ज्याला धड लिहिता वाचता येत नाही, कॉम्प्युटर काय असतं हे या माणसाला माहिती, राजकारण यांना कळत नाही, छगन भुजबळांची कॅबिनेटमध्ये नियुक्ती कोणी केली हे यांना माहीत नाही. येऊन जाऊन फक्त देवेंद्र फडणवीसांवर घसरायचं, त्यांना शिव्या द्यायच्या, त्यांच्या आईला शिव्या द्यायच्या आणि तिकडून यांनी manoj jarangeंनी शिव्या दिल्या की त्यांच्या आजूबाजूला जेवढे चेले चपाटे बसले ते हा हू करत टाळ्या वाजवतात, शिट्ट्या वाजवतात. निर्लज्जपणा आहे हा. थोडं बुद्धीनं विचार करायला शिका मित्रांनो.
आपण स्वतःच स्वतःचे नुकसान करून घेत आहोत हे कधीतरी तर लक्षात घ्या. असो, हरकत नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. बोलण्यासारखं यामध्ये तर खूप काही आहे, मात्र किती बोलावं हा सुद्धा प्रश्न आहे. manoj jarange हे कधीही सुधारणार नाहीत हे आता निश्चित झालेलं आहे. मात्र किमान इथून पुढे तरी manoj jarange यांनी राजकारणाचा तरी किमान थोडासा अभ्यास करावा एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. खरं तर ते करणार नाहीच, कारण manoj jarange कोणाचंच ऐकत नाही, हल्ली तर कोणाचंच ऐकत नाही, त्यांच्या सहकाऱ्यांचं पण ऐकत नाहीत, त्यांच्या सल्लागारांचं पण ऐकत नाहीत, जो माणूस त्यांचं भले इच्छितो त्याचं पण ते ऐकत नाहीत. हम करेसो कायदा अशी जरांगेंची वृत्ती झालेली आहे. हरकत नाही, जरांगेंना जसं वागायचंय तसं त्यांना वागू द्या. मात्र तुम्ही तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या. दिवाळी तोंडावर आलेली आहे, फटाके वाजवताना लहान लेकरांकडे लक्ष द्या. छानपैकी दिवाळी साजरी करा. जाता जाता पुन्हा एकदा विनंती, जो बळीराजा आपल्याला दोन घास खाऊ घालतो आज तो उपाशी आहे, त्याचे लेकरं उपाशी आहे, त्याचे वृद्ध माता पिता उपाशी आहे, बायको उपाशी आहे, आज त्याला खाऊ घालूया. दिवाळी तोंडावर आहे, आपण त्याचं पडलेलं घर नाही बांधून देऊ शकत, पण त्याची दिवाळी निश्चितच गोड करू शकतो. आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तितक्या लोकांना आपण मदत करूया. जिन्नस, अन्नाचे किट, जीवनावश्यक वस्तूंचे किट तयार करून त्यांच्यापर्यंत पोहोचू. आम्ही परिस्थिती बघून आलेलो आहे, भीषण परिस्थिती आहे, त्यामुळे विनंती आहे तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला या सत्कर्मामध्ये जे काही योगदान द्यावंसं वाटतंय निश्चित द्या मित्रांनो, कारण आज त्यांना गरज आहे. आज आपण त्यांना पोटभर खायला घालूया, उद्या ते आपल्याला खाऊ घालणार आहे. म्हणूनच विनंती, तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुम्हाला जो सन्माननिधी, सहकार्य निधी पाठवावा असा वाटतो निश्चित पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर तुमच्या नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबरसह एक स्क्रीनशॉट काढा आणि तो आम्हाला व्हॉट्सअप करा, म्हणजे त्याची पावती बनवून आपल्याला त्याचा रीतसर ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल आणि भविष्यामध्ये तुमच्याशी थेट संपर्क करून चर्चा करून आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातील हे जे सदस्य आहेत ज्यांनी योगदान दिले आहे त्यांच्या ज्या निकडी आहे त्या सोडवण्यासाठी सुद्धा आपण सरसावून पुढे येऊ. मित्रांनो, वचन देतो, परिवार तुमच्यासाठीच आहे, तुम्ही आज परिवारासाठी काम करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय.
जय श्री.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.